कराडला बनावट दारू कारखान्यावर छापा, तब्बल अकरा लाखांचा मुद्देमाल तसेच बनावट दारूच्या बाटल्या केल्या जप्त. या प्रकरणी तिघांना पोलिसांनी घेतले ताब्यात. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार कराड शहरालगत सैदापूर येथील जिवाळा ढाब्यासमोर एका अपार्टमेंटमध्ये बनावट रसायन मिश्रित दारूचा कारखाना सुरू असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. घटनेचे गांभीर्य ओळखून पोलिसांनी तात्काळ बनावट रसायन मिश्रित दारूच्या कारखान्यावर छापा टाकून तब्बल अकरा लाख रुपयांचा मुद्देमाल तसेच बनावट दारूच्या बाटल्या जप्त केल्या आहेत. या कारवाईत पोलिसांनी तिघांना ताब्यात घेतले असून मयूर कदम, मंदार कदम, विजय निगडे अशी पोलिसांनी ताब्यात घेतलेल्या संशयित आरोपींची नावे आहेत. सदरची कारवाई डीवायएसपी राजश्री पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली कराड शहर पोलीस ठाण्याचे अधिकारी व कर्मचारी यांनी केली आहे. या घटनेची नोंद कराड शहर पोलीस ठाण्यात झाली असून अधिक तपास पोलीस करीत आहेत. एस पी ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.